प्रणिती शिंदे सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार. सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रणिती शिंदेंना भरभरून मतदान मिळालं आणि त्या खासदार बनल्या. खासदार बनल्यानंतर त्यांनी सोलापूरच्या प्रश्नावर दिल्लीच्या संसदेत आवाज उठवला. आता प्रणिती शिंदे या शेतकऱ्यांच्या बांधावर उतरल्या आहेत. मंगळवेढा तालुक्यातील डोणज गावाला आज खासदार प्रणिती शिंदे यांनी भेट देत ग्रामस्थांशी संवाद साधला. या भेटीत त्यांनी गावकऱ्यांच्या समस्या, अडचणी आणि विकासाच्या गरजा समजून घेतल्या. गावकऱ्यांनी त्यांच्या पाणी पुरवठा, रस्ते सुधारणा, आरोग्य सुविधा आणि शेतीविषयक अडचणींचा मुद्दा खासदारांसमोर मांडला. तेव्हा ग्रामस्थांच्या प्रश्नांना गांभीर्याने घेत प्रणिती या समस्या सोडवण्यासाठी लवकरात लवकर पावले उचलण्याचं आश्वासन दिलं. तुम्ही दाखवलेला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी आणि मतदारसंघाचा सर्वांगीण विकास वेगाने पुढे नेण्यासाठी मी कटिबद्ध आहे. प्रगतीचा हा प्रवास अखंडित ठेवत नागरिकांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी संपूर्ण ताकदीने काम करणार असल्याचं खासदार प्रणिती यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान प्रणितींच्या गावभेटीबाबत ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं.